आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
नेर इथं कायदेविषयक जनजागृती व साक्षरता शिबिराचं आयोजन. धुळे तालुक्यातील नेर गावात SM Biyani विधी महाविद्यालय आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमानाने कायदेविषयक जनजागृती व साक्षरता शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात ग्रामीण भागातील ग्रामस्थांना कायदेविषयक साक्षरतेचे महत्त्व आधारित करताना ग्रामीण जनतेपर्यंत न्याय व हक्काची माहिती पोहोचवणं गरजेचं असतं. तसेच महिलांची सुरक्षा, सदा गोपनीयता व स्त्रीभ्रूण हत्या या गंभीर सामाजिक समस्यांवर देखील माहिती देण्यात आली. यावेळी SM Biyani विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी बालविवाह या सामाजिक समस्येवर प्रभावित पथनाट्य देखील सादर करण्यात आले. लहान वयात होणाऱ्या विवाहाचे शारीरिक, मानसिक व सामाजिक दुष्परिणाम यावर प्रकाश टाकत या पथनाट्यानं ग्रामस्थांचा विचार करायला भाग पाडले. यावेळी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. संपादक भूषण पवार.
आणून दिली तिथल्या तिथे. म्हणजे आपण मोबाईल वापरताना किती आपण सावध राहिलं पाहिजे याचा हे उत्कृष्ट नमुना आहे. तुमची माहिती ही एका क्लिकवर सगळ्या जगासाठी उपलब्ध आहे. त्याच्यामुळे आपण मोबाईल वापरताना, मोबाईलवर आपलं स्टेटस ठेवताना आपले कुटुंबीय असतील, आपल्या घरातील स्त्री असेल किंवा आपल्या घरातील कोणी वृद्ध मंडळी असेल तर त्यांचे आपण स्टेटस ठेवता कामा नये, कारण त्याचा दुरुपयोग होण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात आहे. माझ्या भाषणाच्या शेवटी आजच एक मोबाईलमध्ये एक क्लिप मला ऐकायला मिळाली, ती माझी नाही आहे, परंतु मी जाताना नक्की ती आपल्याला ऐकवेल आणि त्यातून आपण काय बोध घ्यायचा आहे हे मी न सांगता देखील आपल्याला त्यातून कळेल. आता इथे बऱ्याच वृद्ध मंडळी आहेत, तर तुम्ही जेव्हा तरुण होतात.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.